मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, झेड मोड बोगदा खालीलपैकी कोठे आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए जम्मू काश्मीर, बी नवी दिल्ली, सी उत्तराखंड, डी लक्षद्वीप. उत्तर आहे ए जम्मू काश्मीर. दुसरा प्रश्न, झेड मोड या बोगद्याची एकूण लांबी किती आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 3.5 kilometre, B 4.5 kilometre, C 6.5 kilometre, D 8.5 kilometre. उत्तर आहे सी 6.5 किलोमीटर. पारस हा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Akola, B Nashik, C Beed, D Jalgaon. उत्तर आहे ए अकोला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Uran, B Turbhe, C Chola, D Tarapur. उत्तर आहे ए उरण. पुढचा प्रश्न, INS Vaghsheer हे खालीलपैकी काय आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए लढाऊ विमान, बी रणगाडा, सी स्वदेशी पाणबुडी आणि डी क्षेपणास्त्र.
उत्तर आहे सी, स्वदेशी पाणबुडी आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. तीन पायांची तिपाई, त्यावर बसला शिपाई. उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आपल्या मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, शेअर करा.